रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोजणीला तात्पुरती स्थगिती, जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आश्वासन. हातकणंगले तालुक्यातील अत्तिगरे व मजले येथे कर्मचारी मोजणीला येण्यापूर्वीच शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाच्या दारात ठिय्या आंदोलनास सुरुवात करून कर्मचाऱ्यांना कार्यालयात सोडलं नाही. अखेर तहसीलदार सुशील बेलेकर, भूमी अभिलेखचे उपअधीक्षक जयदीप शितोळे यांच्याकडून कोणताही तोडगा न निघाल्याने उपजिल्हाधिकारी रुपाली चौगले यांनी घटनास्थळी धाव घेऊन शेतकऱ्यांशी बैठक घेऊन चर्चा केली. यात मोजणी रद्द झाल्याचे सांगून लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेतकरी शांत झाले. तसेच चौपट भरपाईचा निर्णय झाल्याशिवाय आम्ही मोजणीला हात लावू देणार नाही, असा इशारा राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी दिलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील चोकाक, अतिग्रे, मानगाववाडी, हातकणंगले, मजले या गावातील महामार्गासाठी जमिनी मोजण्याच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर शेतकरी सकाळीच नऊ वाजता हातकणंगले येथील भूमी अभिलेख कार्यालयात ठिय्या मारला. त्यानंतर पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी हे आंदोलन थांबण्यासाठी मागणी केली. मात्र शेतकऱ्यांनी मोजणी थांबेपर्यंत उठणार नसल्याची भूमिका घेतली. त्यानंतर तहसीलदार सुशील बेलेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन उपजिल्हाधिकारी यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर उपजिल्हाधिकारी चौगले यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील म्हणाले, महसूल मंत्र्यांच्या दालनात बैठक होऊनही अद्याप चौकटीबाबत निर्णय झालेला नाही. असं असताना आपल्याकडून बेकायदेशीरपणे मोजणी होत आहे, याला आमचा विरोध आहे. चौपटचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मोजणी करू देणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावर उपजिल्हाधिकारी चौगले यांनी सदरची मोजणी रद्द केल्याचं सांगत लवकरच जिल्हाधिकारी यांच्यासमोर बैठक घेणार असल्याचं आश्वासन दिलं. यावेळी डॉक्टर अभिजित इंगवले, सुरेश खोत, किरण जमादार, अमित पाटील, दीपक पाडकर, अविनाश कोडोले, सुधाकर पाटील, मिलिंद चौगुले, प्रतीक मुसळे, शिलवंत बिडकर, आनंद पाटील, जयकुमार दुघे, सचिन मगदूम, अजित रणनवरे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, आपली म्हणजे आम्हाला पहिल्यांदा ओळख नाही आपली. मी सुशील बेल्लेकर, हातकणंगले तहसीलदार. मला कळलं तुम्ही इथे सगळे जमलाय, म्हणून म्हटलं चला आपण जाऊन तुमची भेट घेऊ, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या.
आम्ही सगळे बाधित शेतकरी, मी विक्रम पाटील, आम्ही एक राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समिती म्हणून एक समिती स्थापन केली दोन वर्षापूर्वी.
बरं.
त्या समितीचा अध्यक्ष आहे.
हं.
ही सगळी मंडळी आमच्याबरोबर असतात, आपली सगळी लोक. झाले कसं की मोजणी संदर्भातला एक चर्चा आमच्या कानावरती आली की सत्तावीस तारखेला मोजणी होणार आहे.
हं. बरोबर. मागच्या आठवड्यात आपण नोटीस वाटला होता.
नाही, नोटिसा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही, हा पहिला मुद्दा.
शुक्रवार शनिवार काहीतरी वाटलं होतं.
पण दोन दिवस अगोदर नोटिसा पाठवणं कितपत योग्य आहे मलाही माहीत नाही, पण त्या नोटिसा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
बरं.
शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नसताना तिथं म मोजणीचा फार्स करण्यासाठी प्राधिकरणचा अधिकारी, मोजणी विभागाचा भूमी अभिलेखचा कर्मचारी इथं उपस्थित आहे आणि प्राधिकरणचे अधिकारी त्यांच्या ड्रोनच्या टेंडरिंग केलेल्या कंपनीच्या माध्यमातून मोजणी करून घेतात. म्हणजे ही मोजणी अधिकृत पकडायची का आपण?
हं.
कारण टेंडरिंग कंपनी कुठली आहे ती त्यांनी ठरवली असेल, माहीत नाही आपल्याला. तर त्याला अधिकृतता ह्या भूमी अभिलेख विभागाने दिली आहे का नाही दिली आहे आपल्याला काय माहीत नाही.
हं.
दुसरा विषय की भूमी अभिलेखचा कर्मचारी जो आहे मोजणी कर्म कारकून म्हणून तिथे जाणारा, तो इथं उपस्थित आहे.
हं.
मग हे सगळे इथं आहेत आणि तिथं मोजणी झाली म्हणून प्राधिकरणचा एक कर्मचारी सांगतो, जो की कंत्राटी कामगार आहे, तो सांगतो की आमची मोजणी पूर्ण झाली.
हं.
मग फोनवरती इथंच एका त्या मोजणी कर्मचाऱ्यांच्या संभाषण करतो. मग आता मुळात त्या प्राधिकरणच्या अधिकाऱ्याला त्याची काय एवढी मोठी पॉवर दिलेली आहे का कर्मचाऱ्याला की तू मोजणी संपवून घे, तू रस्ता करून घे, कॉन्क्रीट करून करून घे, लोकांचे पैसे वाट, असं काय ठरलंय का त्याचं?
हं. हं.
अशा कुठल्याही गोष्टी त्या अधिकाऱ्याच्या लक्षात नसताना आमची भूमिका साहेबांच्याकडे एकच होती की तुम्ही त्या राष्ट्रीय प्राधिकरण विभागाचा जो कर्मचारी आहे त्या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल कसे करतात तुमचं तुम्ही करून घ्या, आम्ही इथनं घरी निघून जातो.
हं. हं.
कारण तुमचे अधिकार तो वापरतो आणि जर तुम्ही जर अथॉरिटी दिली असेल तर तसंही पत्र आम्हाला द्या की आम्ही तुम्हाला अधिकारपत्र दिलेले आहेत की तुम्ही मोजणी करू शकता.
हं.
पण तसं काहीच जर नसेल तर निश्चितपणे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही पहिली मागणी.
हं. होय होय, नंबर आहे हं.
दुसरा मुद्दा, आजची मोजणी जर झाली असेल तर मोजणी कर्मचारी इथं असताना ती मोजणी अधिकृत पकडायची का आम्ही?
या की. हां हां, बरं बरं.
तर त्याच्यासाठी सक्षम उत्तर
हा ठीक आहे. म्हणजे तुमचं जे आता त्या व्यक्तीने केली ती एक तुमचं मुख्य तक्रार आहे.
आणि मागच्या वेळेला तुमच्याकडं तहसीलदार मागच्या वेळेला
ही मूळ
तक्रारीपेक्षा
मागच्या वेळेला नोटीस दिली.
तक्रार साहेब चौपट विषयाचा हा विषय.
चारपट मागणीचा
ती तर मला तो माहिती, तो विषय तो विषय मला माहिती आहे पूर्णपणे, पूर्णपणे मला माहिती आहे.
हा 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 मूळ विषय तो आहे. इथं जखम मांडीला आणि उपचार डोक्याला नको आहे आम्हाला.
कारण तिकडं मागं सोलापूर जिल्ह्यात मी होतो, तिथं चार पाच ते मी वेळोवेळी मीटिंगमध्ये पण सांगितलेलं आहे.
मूळ हा. हो हो हे साहेब सगळीकडे सगळे झाले साहेब, फक्त अडतीस किलोमीटरचा विषय हा.
तिथं तिकडं झालं तर इकडं का नाही हे सब्जेक्ट.
मग ठराविक भागात काय वगळाला?
आम्ही छोटे अधिकारी आहे,
फक्त ही अकरा गावच आहेत
रस्ता
आम्ही आमच्या तालुक्याची समस्या वरिष्ठांना मागे मांडलेली आहे आणि ती जो तुमच्याच बाजूने मांडलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
तर आम्ही जिकडं काम केलं तिकडं आम्ही चारपट दिलंय.
आपल्या तालुक्यातली चार गावं, शिरोळ तालुक्यातली सहा गावं.
दिलेला आहे. हा,
आता ह्या जिल्ह्यात का नाही? आता त्यांनी पण सगळ्यांचा प्रयत्न चाललाय,
जिल्ह्याचा पण विषय नाही साहेब, आठ नऊ गावचाच विषय हा.
दहा गाव आहेत साहेब
रस्ता एकच आहे, रत्नागिरी नागपूर एकच रस्ता आहे ना.
यांचा पण म्हणजे खासदार साहेबांचे, आमदार साहेबांचे यांचेही प्रयत्न चालले आहेत त्याच्यात. ते चारपटचं ते ते ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर. आता आपलं जे याचं
बरं, निवडणूक तोंडावर आल्यानंतरच मोजणीचा फारस का घासला जातो? आज आचारसंहिता लागेल, उद्या लागेल, अशा परिस्थितीमध्येच हे मोजणीचा फारस का करतात, नाटक का करतात?
हम्म हम्म
पण आमच्यावरती गुन्हे दाखल करायचे असतील तर आम्ही म्हणतो आमचे साडेसहाशे कुटुंबावरती एक सात गुन्हे दाखल करू देत आणि ह्यांचा रस्ता पूर्ण होईपर्यंत आम्हाला सगळ्यांना एकदम आत टाकू देत.
आम्हाला ऐका.
गुन्हे दाखल करायची कोणाची भूमिका नाही.
मग ह्यांना नाटक का करताय ती लोक?
गुन्हे दाखल करायची भूमिका कोणाची नाही, एवढं मी सांगतो.
तर मोजणीच्या नोटिसा
साहेब, सध्या आता आमची भूमिका ही आहे की आता फक्त मोजणी थांबू देत, मोजणी अजिबात नको. चार पटचे ते जे आर काढू देत, मग
बरं, दोन दिवस अगोदर नोटिसा,
आदेश येऊ देत, आम्ही सन्मानानं साहेब वाजवत नेतो यांना, सत्कार करून येतो अधिकाऱ्यांना.
मोजणी करू देत, तोपर्यंत मोजणी नको.
दोन दिवस अगोदर नोटिसा वाटणं हे कायद्यात आहे
आमचा चौपटचा जी आर निघू
ठीक आहे, ठीक आहे.
का?
आता त्या भूसंपादन अधिकारी आणि हे येत आहेत कलेक्टर ऑफिसमधून आता इकडे,
दे, आम्ही त्याला तयार आहे.
बर, तुमच्या दालनात गोष्ट साहेब.
ते आले की आपण चर्चा करू. अहो, माझ्या इथं करू, काय अडचण नाही.
हां.
आम्ही शांततेनं
तालुक्याचं मुख्य ऑफिस ते आहे, तिथे चर्चा करू आपण.
तिथं करूया साहेब आम्हाला.
सगळ्या गोष्टी हाताळायला साहेब तयार आहे, काही अडचण नाही आम्हाला.
ठीक आहे, चालेल. ते निघाले आता, किती वेळ लागेल विचारू?
हो.
ॲज अ तहसीलदार म्हणून तुम्हीच आमचा पुढाकार घ्यावा असं आम्ही विनंती तुम्हाला
विचारू साहेब.
आता तुम्हीच
तुम्हीच न्याय द्यावा
करतो.
आल्यावर बोलायला लागलेत ना, तर एक जण
साहेब आम्हाला.
आम्ही आम्ही
फोन उचलना,
तालुक्याचे
मान्यच करतो, तुम्ही आमचा
टाळाटाळ करायला
प्रमुख म्हणून
पुढाकार घ्यावा.
लागले.
आणि साहेब एकमेकाची
तुम्हीच यात काय तर करा.
हां.
नावं सांगायला कोणी जबाबदारी घेत नाही काय म्हणजे.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.